श्री स्वामी समर्थ. आज आपण कार्तिक पौर्णिमेला म्हणजेच कार्तिक त्रिपुरारी पौर्णिमेला काय करावे आणि काय करू नये याची माहिती जाणून घेऊया. यावर्षी कार्तिक पौर्णिमा पंधरा नोव्हेंबर रोजी साजरी केली जाणार आहे. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी काही गोष्टींची काळजी घेणे महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी काही कामे निषिद्ध असतात. जाणून घेऊया की कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये. यावर्षी कार्तिक पौर्णिमा पंधरा नोव्हेंबर शुक्रवारी आली आहे. कार्तिक पौर्णिमेचा दिवस स्नान कार्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी गंगा नदीत स्नान केल्यामुळे मनुष्य सर्व पापापासून मुक्त होतो आणि अनंत फळ मिळते. या दिवशी देवदीपावली देखील साजरी केली जाते. एकादशीपासून सुरू झालेले तुळशी विवाह करण्याचा हा शेवटचा दिवस असतो. धार्मिक मान्यतेनुसार कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान शंकराने त्रिपुर त्रिपुरासुराचा वध केला आणि देवांना त्यांच्या अत्याचारापासून मुक्त केले. या आनंदात देवांनी दीप प्रज्वलित केले. यामुळे या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असे म्हणतात. या दिवशी शिवमंदिरात त्रिपुरवात लावली जाते. या दिवशी घरात, घराबाहेर आणि देवळातही दिव्यांची आरास करून पूजा केली जाते. तसेच नदीत दीपदान करून लोक आनंदोत्सव साजरा करतात. त्याचप्रमाणे कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी नारायण आणि महादेवाच्या पूजेबरोबरच काही खास गोष्टींची काळजी घेणे महत्त्वाचे मानले जाते. जाणून घेऊया की कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी काय करावे. कार्तिक पौर्णिमेनिमित्त सकाळी लवकर उठून पवित्र नदीत स्नान करावे. शक्य नसल्यास आपण आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल मिश्र करू मिश्रित स्नान करावे. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करावी. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी नदीत दीपदान करावे. शक्य नसल्यास मंदिरात दीपदान करावे. या दिवशी विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. त्याचनंतर कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी पाण्यात कच्चे दूध मिसळून चंद्रदेवाला अर्घ्य देणे शुभ मानले जाते. या दिवशी गायीचे दान करणे देखील पुण्यदायी मानले जाते. तसेच या दिवशी तुम्ही अन्न, गूळ आणि कपडे दान करू शकता.
त्यानंतर आहे कार्तिक पौर्णिमेच्या पौर्णिमेच्या दिवशी काय करू नये. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी चांदीची भांडी किंवा दूध दान क दान करू नये. या शुभ दिवशी घरात अंधार ठेवू नये. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी तामसिक अन्न ग्रहण करण्यास मनाई आहे. या महान सणाला ज्येष्ठांचा अपमान करणे टाळावे किंवा अपशब्द वापरू नये. या दिवशी गरीब, असहाय्य आणि गरजूंना रिकाम्या हाताने परत पाठवू नये. आपल्या क्षमतेनुसार अन्नदान आणि धान्यदान करणे शुभ आहे. श्री स्वामी समर्थ.